महिला बाल विकास विभाग व शहर पोलिसांच्या सतर्कतेने मूर्तिजापुरात बालविवाह रोखला. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील रेपरखेड येथील एका मुलासोबत नागपूरच्या एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह पंधरा जुलै रोजी होत असल्याची गोपनीय माहिती महिला बाल विकास विभागाच्या पथकाने शहर पोलिसांच्या मदतीने बालविवाह रोखण्यात प्रशासनास यश आले आहे. महिला व बाल विकास विभागास चाइल्ड टोल फ्री क्रमांकावर मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मूर्तिजापूर शहरामध्ये नागपूर येथील अल्पवयीन मुलीचा रेपारखेड येथील संजय गोपाल सिंग बैस यांचा मुलगा राजेश बैस याचा विवाह होत असल्याची माहिती महिला व बाल विकास विभागाला मिळाल्याने मूर्तिजापूर शहर पोलिसांच्या सहकार्याने क्षणाचाही विलंब न करता दोन पथक तयार करून शहरांमधील मंगल कार्यालयाची तपासणी केली. या दरम्यान दर्यावनगर स्थित असलेल्या सात वचन सेलिब्रेशन हॉल येथे रेपारखेड येथील संजय गोपाल सिंग बैस यांचा मुलाचा नागपूर येथील एका मुलीशी विवाह संपन्न होत असताना बैस कुटुंबियांना कार्यवाहीची कुणकुण लागल्याने हॉल संचालकास बैस यांनी त्यांच्या घरातील एका व्यक्तीचा अपघात घडल्याची खोटी माहिती देत सेलिब्रेशन हॉल येथून पलायन केले. मात्र शहर पोलिसांनी कसून चौकशी करून अखेर नवरदेव राजेश बैस, पिता संजय बैस यांना शोधून पोलीस स्टेशन येथे हजर केले. परंतु वधू व त्याचे कुटुंबीय हॉलमधून पळून जाण्यात यशस्वी ठरले. यावरून महिला व बाल विकास विभाग यांनी वर पक्षाकडून मुलगी सज्ञान होईपर्यंत लग्न करणार नसल्याचं लिखित हमीपत्र घेऊन सोडवण्यात आले. विवाह हॉल भाड्याने देते वेळी हॉल संचालकास वधू व वर यांचा जन्म तारखेचा पुरावा व आधार कार्ड घेणे अनिवार्य असताना सेलिब्रेशन हॉलच्या संचालकाकडे कुठलेही पुरावे नसल्याने गांभीर्यजनक महिला व बाल विकास विभागाकडून सांगण्यात आले आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी आशिष वानखेडे, अकोला.
मी राजू लाडुलकर, अ, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी, अकोला बोलतो. अ, आम्हाला वन झिरो नाईन एट या चाइल्ड चाइल्ड लाईनच्या टोल फ्री नंबरवर अशी माहिती प्राप्त झाली की बा मूर्तिजापूर येथे एक अ, अल्पवयीन मुलीचा बालविवाह संपन्न होत आहे. तर त्यानुसार आम्ही तात्काळ आमची चाइल्ड लाईनची टीम मूर्तिजापूर येथे आली व पोलीस अ, च्या मदतीने आम्ही जिथे तो विवाह होणार होता तिथे आम्ही भेट दिली. अ, भेट दिली असता तिथे लग्नाची पूर्ण तयारी झाली होती, परंतु मुलींच्या अ, घरच्यांना असं माहीत पडलं की बा अ, म- मुलीचं वय कमी आहे. त्यांनी ते न- मुलगी ही नागपूरची होती. अ, मुलीला ते परस्पर त्यांनी तिकडे नागपूरला पाठवून दिलं आणि हा विवाह त्यांनी रद्द केला. त्यानंतर आम्ही मुलाचे जे वडील आहेत, अ, मुलगा वड अ, त्याच्या वडिलाला आम्ही पोलीस स्टेशनला बोलवलं, त्यांच्याकडून समजपत्र लिहून घेतलं व त्या मुलाला बालकल्याण समिती येथे अ, मुलाला व मुलाच्या वडिलाला बालकल्याण समिती अ, येथे हजर राहण्याच्या सूचना दिल्या. अ, त्याचप्रमाणे म्हणजे असं जर कधी अ, शहरामध्ये होत असेल किंवा कुठं चाइल्ड मॅरेज आहे, त्याच्यानंतर चाइल्ड लेबर आहे, अ, लहान मुलांवर म्हणजे अठरा वर्षाच्या आतील मुला मुलींवर काहीतरी अत्याचार होत आहे, तर आपण तात्काळ वन झिरो नाईन एट या चाइल्ड लाईनच्या टोल फ्री नंबर क्रमांकावर संपर्क साधावा. आपणाला तात्काळ तिथे म चाइल्ड लाईनच्या मदतीने मदत करण्यात.